आज सकाळपासून आपण बघतोय एक एक निकाल येत आहेत, त्याचं विश्लेषण आपण करतोय. पण नवाब मलिक यांनी रावसाहेब दानवे यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने सध्या रावसाहेब दानवेंच्या वादग्रस्त वक्तव्याचा मुद्दा हा इलेक्शन कमिशनकडे ते घेऊन गेलेले आहेत. जे वादग्रस्त वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी केलं होतं त्या प्रकरणी आता काँग्रेसनं रा-, राष्ट्रवादी काँग्रेसने तक्रार दाखल केली आहे. निवडणूक आयोगाला पत्र लिहून दानवेंवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. इतकंच नाही तर नगरपालिका निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात राष्ट्रवादीला यश मिळालंय तर भाजपला जनतेनं नाकारलंय असा दावा सुद्धा नवाब मलिक यांनी केला.
आमच्या उमरीमध्ये सतरापैकी सतरा नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमच्या निवडून आलेला आहे. ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगली म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या बालेकिल्ला असताना तिकडे चांगलं यश मिळालेलं आहे. आमच्या त्या माहूरमध्ये जवळपास एक जागा कमी पण सत्ता आमच्याकडे आलेली आहे. इतर ठिकाणी पण चांगले आमचे नगरसेवक निवडून आलेले. एकंदरीत भाजप ज्या प्रकारे सगळं सांगत होते की आमची लाट आहे लाट आहे, आता लाट दिसत नाही. हळूहळू जे सत्ता पैसा दारूच्या जोरावर निवडणुका त्यांनी लढली त्यामुळे त्यांना हे यश मिळाला होता. जसं जसं वेळ जाणार आहे तसं तसं खरी जी परिस्थिती आहे जनता त्यांना जागा दाखवणार आहे. ज्या प्रकारे भाजपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी पैठणमध्ये लोकांना अपील केली होती की लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे, नकारू नका, घ्या आणि भाजपला मतदान करा. म्हणजे कुठेतरी सत्तेचा, पैसेचा, दारूचा उपयोग करून भाजपची लोकं निवडणुका लढत आहे. अध्यक्षांचा लक्ष्मीबाबतचं कथन, त्यांचे आमदार दारू मागताय एक्साईज डिपार्टमेंट करून, मंत्री अधिकाऱ्यांना धमकावताय, त्याची तक्रार आज आम्ही निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की या सगळ्या नेत्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे, भाजपवर कारवाई सुरू केली पाहिजे.